सातारा नगरपालिका कोणतीही लेखी हमी न देता घरकुल योजनेच्या नावाखाली स्थानिकांना विस्थापित करण्याचे काम करीत आहे. ज्यांच्या चार पिढ्या या आकाशवाणी झोपडपट्टीच्या परिसरात राहत आहेत त्यांना कायद्याचे संरक्षण देणे गरजेचे आहे. आमचा योजनेला विरोध नाही, पण योजनेच्या नावाखाली लोकांची दिशाभूल व आर्थिक शोषण होणार असेल तर ते सहन करणार नाही. या विरोधात संघटित लढा देणार असल्याचे प्रतिपादन श्रमिक मुक्ती दलाचे अध्यक्ष कॉम्रेड डॉक्टर भारत पाटणकर यांनी केले. आकाशवाणी झोपडपट्टीतील नागरिकांच्या हक्काच्या आणि मोफत घरासाठी आकाशवाणी झोपडपट्टीतील नागरिकांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला होता. त्याचे नेतृत्व डॉक्टर भारत पाटणकर यांनी केले. यावेळी त्यांनी आपले मत व्यक्त केले.
अरे या निष्क्रिय सरकारचं करायचं काय? अरे या निष्क्रिय सरकारचं करायचं काय? अरे नगरपालिका प्रशासनाचं करायचं काय?
अच्छे लोगों की अच्छी पसंत, आता खास खवय्यांसाठी
Royal Biryani and Caterers.
Royal लोकांची रॉयल पसंती, royal biryani and caterers.
AC dining hall.
फॅमिलीसाठी वेगळी बैठक व्यवस्था.
एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता:
64 मल्हारपेठ, गीते बिल्डिंग जवळ, सातारा.
Mobile number 8637700070.
अच्छे लोक, अच्छी पसंत, रॉयल बिर्याणी अँड केटरर्स.